मुंबईसह ठाणे, पालघर आणि भागामध्ये येत्या रविवारपासून पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबई आणि ठाणे परिसरात गडगडाटासह पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. तर पालघर भागात हलक्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या पावसामुळे उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील कोकण, खानदेश, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये 10 मे पर्यंत ढगाळ वातावरण राहील. तसंच या कालावधीत काही भागात गडगडाटासह पावसाचीही शक्यता आहे. तर आज कोणकोणत्या भागांमध्ये अलर्ट देण्यात आलाय पाहूयात. चंद्रपूर, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूरमध्ये येलो अलर्ट देण्यात आलाय. वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, नाशिक या भागांमध्येही आज येलो अलर्ट आहे. तर उद्या कोणता अलर्ट आहे पाहूयात. चंद्रपूर, गोंदियामध्ये उद्या ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, संभाजीनगरमध्ये येलो अलर्ट असेल. जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये देखील उद्या येलो अलर्ट देण्यात आलाय. बीड, गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळमध्ये देखील येलो अलर्ट असेल. अमरावती, अकोला, वाशिम या जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट आहे. तर सोमवारी काय परिस्थिती असेल पाहूयात. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अहिल्यानगर, नाशिक या भागांमध्ये येलो अलर्ट असेल. जळगाव, पुणे, सातारामध्ये देखील सोमवारी येलो अलर्ट देण्यात आलाय.